हाय हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? I hope की सगळे मजेत असताल आणि स्वस्त असताल. तर बऱ्यापैकी थंडी सुरू झाली आहे, थंडीचे दिवस सुरू झाले आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये बऱ्याच जण ड्रायफ्रूट्सचे लाडू म्हणा किंवा आवळा कँडी, आवळा मुरंबा आणि बरेच प्रकारचे जे म्हणजे न्यूट्रिशियस काही आयटम्स आहेत ना, ते आपण या दिवसामध्ये बनवून ठेवतो, जे की आपल्याला वर्षभरही कधीकधी खायला टिकतात, जसं की आवळ्याचा मुरंबा वगैरे आहे तसे. तर मीही आज ड्रायफ्रूट्सचे लाडू बनवत होते. तर यासाठी सगळे ड्रायफ्रूट्स तुम्हाला घ्यायचे आहेत, जसे की काजू, बदाम, मनुके, पिस्ता, अजून अक्रोड, अंजीर. तर माझ्याकडे फक्त अक्रोड नव्हते, कारण की मला चांगले अक्रोड नाही भेटले, म्हणून मग ते स्किप केले मी. आणि डिंक, मेथी, ज्या मेथीच्या बिया असतात ना त्या मेथी, अजून खसखस, तीळ, शेंगदाणे, खोबरे, खारीक असे सगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत. आणि मस्त तुपामध्ये ना त्यांना लिटरली असं तळून काढायचं आहे. ते काय होतं ना, तुपामध्ये त्याला तुम्ही मस्त असं खरपूस तळून घेतलं ना की ते बरेच दिवस लाडू टिकतातही आणि तुपाचा पौष्टिकपणाही त्यात जातो आणि टिकूनही राहतात आणि तूपही आपल्याला त्यात लाडूमधनं जातं. कारण की असं एरवी बऱ्याच जणांना तूप ना असं खायला आवडत नाही किंवा कोणाकोणाला त्याचा स्मेलही आवडत नाही, तर म्हणून मग अशा प्रकारे ना तूपही आपल्याला लाडूमधनं जातं. तर मी मस्त असे सगळे जे ड्रायफ्रूट्स वगैरे आहेत ना ते असे याच्यामध्ये तुपामध्ये तळून घेतलेले आहेत. आणि मी तरी शक्यतो घरचंच तूप वापरते, म्हणजे मी घरीच तूप बनवते. तर मग त्याचा म्हणजे स्मेलही ना खरंच खूप छान येतो आणि आपल्याला माहीतही आहे समजा की घरचं तूप आहे ना, तर मग आपल्याला काळजीही करण्याची गरज पडत नाही, कारण की तुम्हाला माहिती आहे आता म्हणजे एकदम शुद्ध कोणतीही गोष्ट अशी एकदम शुद्ध भेटणं हे खूप अवघड झालेलं आहे मार्केटमध्ये. त्यामुळे मी सगळ्या गोष्टी अशा मस्त तळून घेतलेल्या आहेत. आणि जी सुकी खारीक आहे ना ती तुम्हाला मिक्सरमधून काढून घ्यायची आहे. एकतर सुकी खारीक तुम्ही तशीच पण मिक्सरमधून काढू नका, नाहीतर तुमचं मिक्सर खराब होणारच होणार. पहिले त्याला ना वाळवून तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून घ्या आणि मग तुम्ही त्याला मिक्सरमधनं काढा. किंवा मग असं खारीकची पावडर आहे ना तीही मार्केटमध्ये भेटते, पण कधी कधी ती खूप कचकच वगैरे करते, मग जे ती कशी बारीक बनवलेली असते कशी नाही ते आपल्याला माहीत नसतं, म्हणून मग मी तरी अशी खारीकच मार्केटमधून आणून त्याची पावडर बनवून घेते.
आणि खोबरं वगैरे आहे ना, तेही सुकं खोबरं तुम्हाला घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या क्वांटिटीमध्ये ड्रायफ्रूट्स किंवा बाकीचे आयटम्स वगैरे घ्यायचे आहेत ना, तुम्ही तुमच्या मनाने घेऊ शकता. कधी कधी काय होतं ना, बऱ्याच जणांना ड्रायफ्रूट्समधलेही काही काही जे प्रकार आहेत, प्रकार म्हणजे काही आयटम्स आहेत ना, ते आवडत नाहीत म्हणजे खायला अजिबात. काही जणांना काजूच आवडतात, काहींना बदाम आवडत नाहीत. तर कधी कधी काय होतं ना, काही काही जणांना ॲलर्जीही असते हे बदामची म्हणा किंवा काजूची म्हणा ना, तर मग तुम्ही तो आयटम स्किप करूनही हे असे लाडू वगैरे बनवू शकता. पहिल्या वेळी काय व्हायचं ना, म्हणजे की जे डिलिव्हरी झालेल्या बायका वगैरे मुली वगैरे आहेत ना, त्यांनाच अशा प्रकारचे लाडू म्हणा किंवा अशा असे आयटम खायला दिले जायचे. पण आजकाल तर म्हणजे घरोघरी सगळेजण खातात आणि गरज सगळ्यांनाच या गोष्टींची असते. तर हा मी ना काय केलं होतं, खारीक बारीक करून घेतली होती, पण माझ्याकडे जरा कमी पडली खारीक. मला वाटलं पुरेशी होऊन जाईल, पण नंतर मी हे केल्यावर बारीक वगैरे केल्यावर मला असं असं वाटलं की थोडीशी कमीच पडली. आणि काय होतं ना, खारीक टाकल्यावर तुम्ही जेवढी जास्त खारीक वगैरे टाकताल ना, तेवढा तुम्हाला नॅचरली स्वीटन स्वीटनेस येतो त्या लाडूंना. तर तुम्हाला गूळ वगैरे ना जास्त टाकण्याची गरज पडत नाही त्यामध्ये. आणि नंतर आहे ना, मस्त अशी मेथी पण मी तुपामध्ये मस्त भाजून घेतली होती. जास्त मेथी टाकल्यानंतर ना लाडू कडू लागतात, म्हणजे मुलं खात नाहीत ते. ॲक्च्युली आपल्याला माहीत असतं मोठ्यांना की ते मेथीमुळे कडू लागतात, पण पौष्टिक आहेत, पण मुलं खात नाहीत. पण तुपामध्ये मेथी तुम्ही मस्त परतून घेतली ना अशी भाजून, त्याचा स्मेलही खरंच खूप छान येतो आणि कडूही लागत नाही. तर मी सगळं मग हे मिक्सचर असं मस्त करून घेतलं होतं. त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कुट्टा टाकल्यानंतर, कारण की तुम्ही आधीच बनवून ठेवलेला होता, आणि मस्त असं बारीक करून घेतलं सगळं. आणि मग याच्यानंतर आता गुळाचा पाक करून टाकायचा आहे. तर गूळ ना तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता, म्हणजे कधी कोणाला जास्त गोड आवडत असतील किंवा कोणाला खूपच कमी गोड लागत असेल तर तुम्ही मग त्याच्यामध्ये तुमच्या अंदाजाने गूळ वगैरे टाकू शकता. किंवा कोणाकोणाला म्हणजे तसेही खाऊ शकतात हे लाडू की गोड नको आहे, तर मग फक्त तुम्ही एवढाच गूळ वापरा की जेणेकरून ते लाडू बांधल्या जातील, कारण की त्याला थोडंसं तरी घट्टपणा येण्यासाठी चासणी लागेलच. म्हणून मग काय करायचं, थोडासाच तुम्ही त्याच्यामध्ये गूळ वापरू शकता. आणि या पाकामध्ये ना मी तूपही टाकलं होतं. तुम्हाला तुपाचं प्रमाण आहे ना तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. ज्याला तूप आवडत नाही तर मग ते असे लोक कमी तूप वापरू शकतात, किंवा ज्याला जास्त तूप आवडतं कोणत्याही पदार्थात खायला, तर तुम्ही जेवढं तूप वापरता ना तेवढं चांगलं. तर मग मी याच्यामध्ये ना चाचणी करताना पण पाक करताना ना तूप टाकलेलं होतं दोन चमचे. आणि चाचणी एवढीच घ्यायची आपल्याला की म्हणजे एक तार नको तुटायला. एक तार तुटायच्या आधीच तुम्ही गॅस वगैरे बंद करून टाकायचा, कढई खाली घेऊन गॅसच्या खाली घ्यायची, कारण की मग कढई गरम गॅसवर राहिली की मग अजून ती तसाच तो पाक म्हणजे पकत जातो आणि चासणी घट्ट होत जाते. आणि मग चासणी घट्ट झाली की मग ते लाडू आहे ना असे कडक कडक होऊन जाण्याची शक्यता असते. त्यामुळे मी चासणी घेतली, मिक्सर मस्त असं मिक्स करून घेतलं पटकन, कारण की काय होतं ना, हे लाडू तुम्हाला गरम गरमच बांधायचे असतात, थंड झाल्यावर हे लाडू तुम्ही बांधू शकत नाही. मिक्सचर काय होतं ना असं ढिसळ ढिसळ होतं आणि मग तुम्हाला ते लाडू बांधता येत नाहीत. त्यामुळं मग मस्त मी मिक्स केलं होतं आणि लाडू बांधायला सुरुवात केली होती. तर तुम्ही आहे ना फक्त म्हणजे लाडू, आता मी तर लाडूच करत होते, पण तुम्ही ना वेगवेगळ्या शेप्स ह्याला देऊ शकता. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याला मस्तपैकी जे आपण चिक्की बनवतो ना तसं त्याला मस्त फ्लॅट एका प्लेटमध्ये सॉरी ताटामध्ये वगैरे असं पसरट ताटामध्ये पसरवून त्याला थोडं सेट होऊ देऊन त्याचे तुम्ही वड्याही पाडू शकता आणि चिक्कीसारखंही खाऊ शकता. किंवा मग तुमची मुलं असं खात नसतील तर तुम्ही ना त्याला मस्त चॉकलेट मोल्ड्स वगैरे वेगवेगळ्या शेप्सचे तुमच्याकडे असतील तर तुम्ही त्याला वेगवेगळे असे शेप्सही देऊ शकता आणि तेही मुलांना खायला देऊ शकता, काहीतरी वेगळे शेप्स वगैरे. किंवा मग जर मुलं बिलकुलच खात नसतील किंवा तुम्हाला काहीतरी वेगळं युनिक ट्राय करायचं असेल ना तर वेगवेगळे चॉकलेट मोल्डमध्ये हे मिश्रण सेट करून घ्यायचं आणि त्याच्यावरती ना चॉकलेट लावायचं, म्हणजे त्याला चॉकलेट सिरपमध्ये के वगैरे डीप करायचं आणि फ्रीझरमध्ये ठेवून घे द्यायचं. मग ते मस्त त्याला ना चॉक ड्रायफ्रूट्स चॉकलेट्स वगैरे सारखं ते होऊन जातं. पण मी काय असं केलं नव्हतं, मी करणार आहे मुलांसाठी असं, पण मी आत्ता सध्या मला वेळही नव्हता आणि माझ्याकडे मोल्डही नव्हता चॉकलेटचा, त्यामुळं मी काही केलं नव्हतं. पण तुम्ही एकदा ट्राय करून बघा, जर तुमची मुलं अशी ड्रायफ्रूट्सचे लाडू वगैरे खात नसतील ना तर तुम्ही असं जर एकदा करून त्यांना दिलं आणि त्यांना आवडलं तर तुम्ही वारंवार करू शकता, तर तुम्ही ट्राय करू शकता. आणि तुम्हीही असं जर वेग काही वेगळं टाकत असाल ना ड्रायफ्रूट्सच्या लाडूमध्ये जे की पौष्टिक असेल, तर तुम्ही प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला हे प्लीज नक्की तुमचं कमेंटमध्ये सांगा की कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ. आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.